छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीला मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. आजही आम्ही स्वाभिमानाने जगतो, कारण आमचा इतिहास राजे शिवछत्रपतींनी लिहिला, राजे शिवछत्रपतींनी लिहिला. महाराष्ट्राचे आदिदैवत भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रकल्प बुद्धिमान विज्ञाननिष्ठ राजा अधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊंच्या लेखाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे शब्द कानावर पडताच त्यांच्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने खुलते, अंगावर सरकन काटा येतो. अशा या मराठमोळ्या बंधू आणि बहिणींनो, मी दिपीका समाधान बच्छाव आज मी येथे अशा एक महान पुरुषाची गाथा उघडणार आहे, ज्याचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे हो, संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजयासारखी तलवार चालून गेला, विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीतून हिंदुस्थान हलून गेला, निधड्या छातीतून हिंदुस्थान हलून गेला. वाघनखेने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, वाघनखेने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावरही त्यांना देवांनी झुकून मुजरा केला. असाच एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असाच एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांनाही सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मातच इथली माती शिवरायांचे नाव कोरून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव भारतात नव्हे तर जगाच्या संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम केले होते? कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम केले होते की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो, त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडा हो, इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले ना की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाच जसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाच जसा होता. विचारते सह्याद्रीला आणि विचारते सागरीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, शेवटी जाता जाता एवढेच सांगेल, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि नडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, त्याला मराठ्याची जात दाखवा. धन्यवाद.
Clap, go.